नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जमदाडे आपले सहर्ष स्वागत करतो माझ्या या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण बघणार आहोत नवोदय परीक्षेचं जे काही स्वरूप आहे ते कशा पद्धतीने बदललेलं आहे. दरवेळेस परीक्षेमध्ये जे प्रश्न यायचे त्या प्रश्नामध्ये काय बदल झालेला आहे त्या संदर्भात आपण 2024च्या प्रश्नपत्रिकेनुसार कोणकोणत्या धड्यांवर आधारित प्रश्न विचारले होते ते आपण बघणार आहोत. बघा, नवोदयचा पेपर हा तुमचा बरोबर ज्याप्रमाणे स्वरूप दिलेलं आहे त्या स्वरूपाप्रमाणेच बुद्धिमत्ता म्हणजे मेंटल ॲबिलिटी बरोबर बरोबर 40 प्रश्न आहेत, गणितामध्ये 20 प्रश्न आहेत आणि भाषेमध्ये सुद्धा 20च प्रश्न आहे. पण गणिताचा जो सिलेबस आहे त्यामध्ये नवीन काय बदल झालेला आहे तो मी तुम्हाला आज सांगणार आहे आणि यासाठी ही प्रश्नपत्रिका आपल्याला बघावं लागणार आहे. तर चला बघूया कोणते प्रकरण ॲड झाले आणि कोणत्या प्रकरणावर काही प्रश्न विचारलेले नाही आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे हे आहे तुमच्यासमोर प्रकरणं. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला जर नवोदय परीक्षेची तयारी करायची असेल तर तुम्ही आमच्या या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि ज्यांना लाईव्ह क्लास करायचे असतील त्यांनी दिलेल्या नंबरवर कॉल करायला विसरू नका. चला तर बघूया मग कोणकोणत्या घटकांचा समावेश या सिलेबसमध्ये झालेला आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं प्रकरण म्हणजे बघा, इथे पहिला प्रश्न तुम्हाला दिसत असेल. पहिला प्रश्न आहे, हा जो प्रश्न आहे पहिला, हा तुम्हाला विभाज्यतेच्या हा जो काही प्रश्न आहे conversion of 31 integer 1 upon 7 upon 16 into decimal, तर हा प्रश्न तुम्हाला फ्रॅक्शन आणि डेसिमल फ्रॅक्शन या चॅप्टरवर आधारित आलेला आहे. त्यानंतर बघा तुम्हाला पुढचा प्रश्न जो आहे 42, हा नंबर जो आहे हा तुम्हाला विचारलेला आहे प्रॉफिट आणि लॉस या चॅप्टरवर. त्यानंतरचा पुढचा तुम्हाला जो आहे 43 नंबरचा हा तुम्हाला विचारलेला आहे फ्रॅक्शनवर आधारित. त्यानंतरचा पुढचा जो प्रश्न आहे 44 नंबरचा हा प्रश्न विचारलेला आहे तुम्हाला जो काही फ्रॅक्शन आहे यामध्ये बघा, यामध्ये तुमचा जो काही एरिया आहे या एरियावर आधारित आणि नंबर सिस्टमवर आधारित हा प्रश्न मी तुम्हाला विचारलेला होता. त्यानंतर बघा पुढचा जो प्रश्न आहे the area of rectangular plot, हा प्रश्न तुम्हाला विचारलेला होता, तो सुद्धा एरियावर आधारितच विचारलेला होता. त्यानंतर या ठिकाणी पुढचा 46 नंबरचा प्रश्न बघा, हा जो प्रश्न तुम्हाला विचारलेला होता हा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे स्पीड, डिस्टन्स आणि टाईम या घटकावर आधारित. त्यानंतरचा पुढचा जो प्रश्न आहे in the figure the measure of angle, इथे तुम्हाला जे अँगल दिलेलं आहे म्हणजे हे जे काही नवीन चॅप्टर आहे बघा, कोण कोणाचे प्रकार किंवा ज्याला इंग्लिशमध्ये आपण अँगल म्हणत असतो, या अँगलवर आधारित प्रश्न तुम्हाला या परीक्षेमध्ये नवीन चॅप्टर विचारलेला आहे. लक्षात ठेवा, हा चॅप्टर याआधी नवोदयच्या परीक्षेला कधीच विचारलेला नव्हता, पण हा नवीन चॅप्टर यावेळेस नवोदय परीक्षेमध्ये ॲड झालेला आहे. त्यानंतरचा पुढचा घटक आहे हा जो पुढचा प्रश्न बघितला तुम्ही 48 नंबरचा, तर हा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे अँगलवरच आधारित. बघा, ज्यावर आधारित यावेळेस दोन प्रश्न आलेले आहेत जे नवीन टॉपिक यामध्ये ॲड झालेले आहेत. त्यानंतर 49 नंबरचा जो क्वेश्चन आहे तो तुम्हाला डिव्हिजिबिलिटी टेस्ट म्हणजेच विभाज्यतेच्या कसोट्या या घटकावर आधारित आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, या ठिकाणी 50 नंबरचा क्वेश्चन जर तुम्ही घेतला तर हा जो प्रश्न तुम्हाला विचारलेला होता हा प्रश्न जो आहे तो तुम्हाला व्यंजक अंदाजीकरण या घटकावर आणि मापन या घटकांवर आधारित विचारलेला होता. इंग्लिशमध्ये त्याला आपण मेजरमेंट आणि राऊंडेड ऑफ म्हणत असतो. त्यानंतरचा पुढचा जो क्वेश्चन आहे तो तुम्हाला विचारलेला होता 51 नंबरचा ग्राफवर आधारित म्हणजेच पिक्टोग्राफवर हा प्रश्न होता, चित्ररूप माहिती देऊन त्यावर प्रश्न विचारलेला होता. त्यानंतरचा पुढचा 52 नंबरचा जो क्वेश्चन आहे तो आहे तुम्हाला फ्रॅक्शनवर आधारित, फ्रॅक्शन या घटकावर आधारित होता. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे 53 नंबरचा, हा क्वेश्चन तुम्हाला विचारलेला होता बघा कशावर, तर तो आहे फ्रॅक्शनवर आधारित. यामध्ये मिक्स फ्रॅक्शन दिलेले होते, दोन्हीही फ्रॅक्शन तुम्हाला विचारलेले आहे. त्यानंतरचा पुढचा नेक्स्ट क्वेश्चन बघा 54 नंबरचा हा आहे डेसिमल फ्रॅक्शनवर आधारित क्वेश्चन आहे. त्यानंतरचा 55 नंबरचा जो क्वेश्चन आहे तो आहे नंबर सिस्टमवर आधारित. त्यानंतर 56 नंबरचा जो क्वेश्चन विचारलेला आहे तो आहे तुमचा एरिया पेरीमीटरवर आधारित होता, म्हणजे आपण त्याला एरियामध्ये घेतला तरी चालेल. त्यानंतरचा पुढचा जो क्वेश्चन आहे तो तुमचा नंबर सिस्टमवर आधारितच होता. आणि त्यानंतरचा जो क्वेश्चन आहे तो विचारलेला आहे तो आहे तुमच्या सिम्प्लिफिकेशनवर आधारित. त्यानंतरचा जो लास्ट क्वेश्चन आहे बघा, लास्ट क्वेश्चन हा तुमचा प्रॉफिट आणि लॉस या चॅप्टरवर आधारित प्रश्न विचारलेला होता. अशा प्रकारे नवोदयचा हे स्वरूप बदललेलं आहे. यामध्ये अँगल हा नवीन चॅप्टर ॲड झालेला आहे आणि इतर जे चॅप्टर आहे ॲव्हरेज आहे, त्यानंतर HCF LCM आहे, हे चॅप्टर परीक्षेमध्ये गाळलेले आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नवोदय परीक्षा देणाऱ्या सर्व मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.